यिर्मया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वराचे वचन मला प्राप्त झाले ते असे: मी तुला गर्भाशयात घडवले त्यापूर्वी तू मला ठाऊक होतास. तू उदरातून जन्मण्यापूर्वी मी तुला पवित्र केले. मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा नेमले आहे. तेव्हा मी म्हणालो, आहा प्रभू परमेश्वरा, पहा, मला बोलायचे ठाऊक नाही, मी केवळ बाळ आहे. मग परमेश्वर म्हणाला, मी केवळ बाळ आहे असे म्हणू नकोस. ज्या कोणाकडे मी तुला पाठवीन त्याच्याकडे तू जा आणि तुला आज्ञापीन ते बोल. त्यास बचाव करण्यास मी तुझ्या बरोबर आहे असे परमेश्वर म्हणतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे करिंथकरांस दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. ही आमची संपत्ती मातीच्या भांड्यात आहे. ह्यावरून परम सामर्थ्य आमचे नव्हे तर देवाचे आहे हे सिद्ध होते. आम्हावर चोहोकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही. आमचा पाठलाग झाला तरी परित्याग करण्यात आला नाही.
आम्ही खाली पडलेले आहोत तरी आमचा नाश झाला नाही. आम्ही येशूचा वध सर्वदा शरीरात वागवतो, अशा हेतूने की येशूचे जीवनही आमच्या शरीरात प्रकट व्हावे. कारण जे आम्ही जिवंत राहतो ते आम्ही येशूकरिता सदाचेच मरणाच्या हाती सोपवलेले आहोत, ह्यासाठी की येशूचे जीवनही आमच्या मर्त्य देहात प्रकट व्हावे. आम्हामध्ये मरण पण तुम्हामध्ये जीवन आपले कार्य चालवते. मी विश्वास धरला म्हणून बोललो ह्या शास्त्रलेखानुसार जो विश्वासाचा आत्मा तोच आत्मा आमच्या ठाई असल्यामुळे आम्ही विश्वास धरतो आणि त्यामुळे बोलतोही. हे आम्हाला ठाऊक आहे की ज्याने प्रभू येशूला उठवले तो येशू बरोबर आम्हालाही उठवील आणि तुमच्या बरोबर सादर करील. सर्व काही तुम्हांकरिता आहे, ह्यासाठी की पुष्कळ जणांच्या द्वारे जी कृपा विपुल झाली ती देवाच्या गौरवार्थ अपार आभार प्रदर्शनाला साधनीभूत व्हावी. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रभूने आणखी 72 जणांस नेमून ज्या ज्या नगरात आणि ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणा पुढे पाठवले. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा.
जा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास पाठवत आहे. पहा, पैशाची थैली, झोळी किंवा वहाणा बरोबर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे ह्या घरास शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुम्हाकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खात पीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे आजारी असतील त्यांना बरे करा आणि त्यांना सांगा की देवाचे राज्य तुमच्या जवळ आले आहे. तुम्ही कोणत्याही गावात गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले नाही तर तेथील रस्त्यांवर बाहेर जाऊन असे म्हणा, आमच्या पायांस लागलेली तुमच्या गावची धूळ देखील जाळून तुमची तुम्हास परत करतो. तथापि हे लक्षात ठेवा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हास सांगतो, त्या गावापेक्षा सदोमाला त्या दिवशी सोपे जाईल. हे खोराझिना, तुझी केवढी दुर्दशा होणार! हे बेतसायदा, तुझी केवढी दुर्दशा होणार! कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन ह्यात घडली असती तर त्यांनी तेव्हाच गोणपाट आणि राख अंगावर घेऊन बसून पश्चाताप केला असता. ह्यामुळे न्यायाच्या वेळी तुमच्यापेक्षा सोर आणि सिदोन ह्यांस सोपे जाईल.
हे कफर्णहुमा, तू आकाशापर्यंत उच्च पदास पोचशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील. जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, जो तुमचा अवहेर करतो तो माझा अवहेर करतो, जो माझा अवहेर करतो तो ज्याने मला पाठवले त्याचा अवहेर करतो. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.